आपण या मातीत बसलो, ही सामान्य माती नाही. ही माती कशी आहे? जरा एक धारदार वाक्य बोलतो हा. अरे मराठ्याच्या रक्ताने लाल झालेली माती, झुकली नाही अफजल पुढे माझ्या शिवबाची छाती. संभाजी राजासारखा, शिवाजी राजासारखा वीर या मातीमध्ये झाला खरा. अरे अकबरांच्या समशीरवर तोच माझा मराठी मावळा खरा. या मातीमध्ये संभाजीराजे घडलाय, या मातीमध्ये शिवाजीराजे घडलाय आणि या मातीमध्ये अफजल घडला आणि याच मातीमध्ये हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा फडकला. अशा पवित्र मातीमध्ये तुम्ही आम्ही बसलाय सज्जन आहोत. हो, या मृत्यू लोकामध्ये जीवन जगत असताना तीन प्रकारचा वर्ग पडतो इकडे बघा. पहिला वर्ग जीवाचा, दुसरा वर्ग संताचा आणि तिसरा वर्ग देवाचा. विठ्ठल. हो, पहिला वर्ग जीवाचा. जीवाच्या एक नाव आहे, त्याला म्हणतात जन्म. काय नाव आहे मायांनो? न ला म जोडला तेव्हा जन्म शब्द तयार झाला. म ला त ला खालून तोडला तेव्हा मृत्यू शब्द तयार झाला. देहाच्या गावाल्या जन्म मृत्यूच्या सोहळ्या, हे तुमचं माझं जीवन आहे. जीवन जगत असताना, भगवान परमात्म्याची भक्ती करत असताना तीन तीन प्रकारचा वर्ग आपल्याला पाहायला मिळतो. या मृत्यू लोकामध्ये जीवाचा वर्ग आहे, दुसरा संतांचा वर्ग आहे, त्याला एक नाव आहे. काय नाव आहे? त्याला म्हणतात अवतार. काय म्हणतात? आणि तिसरा वर्ग देवाचा आहे, दत्त भगवान परमात्म्याचा, त्याला एक नाव आहे. काय? प्रागट्य. विठ्ठला विठ्ठला. तीन प्रकारची कॅटेगरी सांगितली. पहिला वर्ग जीवाचा, दुसरा वर्ग संताचा, असं बोलत चला, संताचा, आणि तिसरा वर्ग, बोलो बोलो बोलो.
देवाचा.
देवाचा. जीव येतो, हा येतो, राहतो आणि एक दिवस वरती निघून जातो, गोइंग टू यमपुरी वरती. हा, पण संत तुमच्या आमच्या करता येतात. आड्याने धावणाऱ्या जगाला सन्मार्ग दाखवण्याकरता संत येतात. हे संतांचं जीवन आहे. आणि देव प्रागट्यकरण होतं, देव तुमचं आमचं रक्षण करण्याकरता. धर्म रक्षावया अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्तजना, अंबऋषीसाठी जन्म सोसिला, दुष्ट निर्दाळिले, धन्य तुझ कृपा सिंधू म्हणतील, आपुला तू बोल साच कधी, तुका म्हणे तुझ वर्णिती पुराणे, होय नारायणे दया सिंधू. अंबऋषीसाठी जन्म सोसिले, दुष्ट निर्दाळिले किती एक. हे देवाचं जीवन आहे.